नमस्कार. K D Chaudhari FRUITX डाळिंब यार्ड नाशिक, जे प्रीमियम कृषी मार्केट आडगावमध्ये आहे आणि हे मार्केट हे अल्पावधीतच अगदी सर्व शेतकरी बांधवांच्या आणि व्यापाऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं मार्केट म्हणून त्याची ख्याती ही उत्तर महाराष्ट्रात नव्हे पूर्ण महाराष्ट्रात तयार झाली. किंबहुना राजस्थानमधून सुद्धा त्या ठिकाणी माल विक्रीला यायला लागले, कारण राजस्थानमध्ये आत्ता मार्केट सध्या कुठलीही चालू नसल्यामुळं तिथून माल यायला लागले. परंतु या मार्केटमध्ये एक नाविन्यपूर्ण आपण प्रयोग केला. महाराष्ट्रात पहिला प्रयोग जर असेल तर तो टोकन सिस्टीमचा प्रयोग आपण प्रीमियम कृषी मार्केटमध्ये केला. कारण मागच्या वर्षी आपण त्या ठिकाणी नवीनच असल्यामुळं आपल्याला आवक हळूहळू वाढून ग्राहकांना आपल्याकडे उत्तेजित करून की आम्ही महाराष्ट्रात वेगळेपण काय सिद्ध केलेलं आहे आणि ते आपल्यासाठी काय फायदेशीर आहे. तर वेगळेपण हे होतं की हाताने जी शॉर्टिंग आपल्याला घरून करून आणावी लागत होती, तर आमच्या उपलब्ध कामगाराकडनं आम्ही शॉर्टिंग करायला लागलो. त्याचबरोबर आम्ही अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या माध्यमातून, ग्रेडिंग मशीनच्या माध्यमातून तिथं शॉर्टिंग करण्याला सुरुवात केली आणि अल्पावधीत ते मार्केट आपल्या पसंतीस उतरलं. परंतु त्याच्यामध्ये आम्ही एक पर्याय आज आपल्या पुढे ठेवला होता, टोकन सिस्टीम. आणि त्या टोकन सिस्टीमनुसार तो माल हळूहळू वाढवावा, मार्केट पडले गेलं नाही पाहिजे, अशा पद्धतीने ती परिस्थिती होती. परंतु आता टोकन सिस्टीम आम्ही एक हप्त्यासाठी हे फ्री करत आहोत. म्हणजे एक हप्ताभर आपण टोकन न स्वीकारता आपण माल आणा. त्याचं कारण की बऱ्याचशा काही गाडीवाल्यांना आत्ता सुळसुळाट बऱ्याचसा कमिशनचा असल्यामुळं काहीतरी अडचण आली तर त्या पद्धतीने आपल्याला पोचायला अडचण येईल म्हणून इतरत्र जाण्याचा काही जणांनी केलेला प्रयत्न, आमच्यापर्यंत आलेल्या अडचणी ह्या पाहता टोकन सिस्टीम नसेल तरी आता माल वाढणार नाही अशी परिस्थिती आहे. परंतु आपला फोन लागला नसेल, आपल्याला तिथपर्यंत त्या फोनवर आपला टोकन बुक झाला नसेल म्हणून आपला माल खाली होईल का नाही, मग दुसऱ्या मार्केटला जायचं का जाग्यावर द्यायचं, ही जी आपली मनातली मनस्थिती पाहता आम्ही एक हप्त्यासाठी बिना टोकनचा माल आपण पाठवा. कुठल्याही यंत्रणेला फोन करू नका, डायरेक्ट त्या ठिकाणी आल्याच्या नंतर माल आतमध्ये गाडीमध्ये गेटमध्ये घेतला जाईल आणि त्याच ठिकाणी एंट्री होईल. आणि म्हणून एक आपल्याला विश्वासाचं नातं जोडलेलं असताना काही अडथळे येतात का हे चेक करत असताना हा टोकन आपल्यासाठी भविष्यात पर्यायच ठरू शकतो अशा पद्धतीचा हा प्रयोग आहे. टोकनने आपल्याला जेवढा माल हवा आहे तेवढाच बोलू शकतो, परंतु आता ग्राहकांचं डिमांड पाहता माल कितीही आला तरी तो कमीच आहे. अगदी डबल नाही चौबल जरी माल आला तरी आपल्याकडे ग्राहक वाढलेला आहे. त्यामुळं आपण प्रीमियम कृषी मार्केटमध्ये नाशिकमध्ये बिना टोकनचा माल आणू शकता. एक हप्त्यामध्ये आम्ही आमच्या ज्या काही त्रुटी ज्या दुरुस्त करण्यासाठी बिना टोकन हे सिस्टीम राबवत असताना आपली कुठेही गैरसोय होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. आणि नाशिकमध्ये अगदी देश विदेशातला ग्राहक असल्यामुळे शेतकरी वर्गांना जो चांगला फायदा होतोय आणि अगदी पहिले दोन वर्ष म्हणजे आम्ही बालवाडीतच असताना ग्रॅज्युएशनच्या विद्यार्थ्या एवढा मान तुम्ही आम्हाला दिला आणि एक चांगल्या पद्धतीचं मार्केट हे प्रीमियम कृषी मार्केट एक अद्ययावत की ज्यांनी हे खाजगी मार्केट जे तयार केलं, एक शेतकरी हिताचं तयार केलं, अशा या मार्केटमध्ये आज शेतकऱ्यांना चांगला न्याय मिळत असताना ए वन प्लॅटफॉर्म हा सुद्धा उपक्रम आम्ही तो केलेला आहे. तो ए वन प्लॅटफॉर्म म्हणजेच कमर्शियल एसी लावून त्या ठिकाणी आतमध्येच दहा हजार स्क्वेअर फुटाच्या अगदी सेल हॉलमध्ये तो माल विकावा आणि तो वातानुकूलित त्या ह्याच्यामध्ये वातावरणामध्ये तो त्याचा व्यवहार व्हावा आणि तो माल परदेशापर्यंत जावा, ही संकल्पना आपण राजस्थानमध्ये आणि गुजरातमध्ये आणली. तीच संकल्पना नाशिकमध्ये जरी आणली असेल तरी तिचा आत्ता फायदा सध्या पावसाळ्यात जरी होत नसेल तरी जानेवारी फेब्रुवारीच्या नंतर जून पर्यंत त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. आणि म्हणून एक आधुनिक टेक्नॉलॉजी डिजिटल मार्केट, हे डिजिटल मार्केट म्हणजेच आपल्याला माल आल्याबरोबर मेसेज, ग्रेडिंग झाल्याबरोबर मेसेज, त्याचबरोबर वजन झाल्याबरोबर मेसेज आणि पट्टी विक्री झाल्याबरोबर मेसेज आपली पट्टी खात्यामध्ये आणि ताबडतोब ओटीपीद्वारे आपल्या खात्यामध्ये पैसे घेण्याच्या सुविधा, एक अत्याधुनिक सेवा सुविधांनी नटलेलं हे मार्केट हे आपल्यासाठी नाशिकमध्ये सज्ज होत असताना टोकन हा विषय काही जणांना थोडासा त्रासदायक होत होता, परंतु काही हरकत नाही. ज्यावेळेस त्रासदायक होईल त्यावेळेस सीझनला आपण नक्कीच पुन्हा थोडा त्रास झाला तरी चालेल, पण बुकिंग झाल्याशिवाय माल तोडायचा नाही. बागेमध्ये आहे अशा अवस्थेत जरी फळं राहिली तरी जेवढी गरज मागणी आणि पुरवठा याचा समतोल राखण्यासाठी नक्कीच आम्ही तीन मार्केट सक्सेस करू शकलो. पण यावर्षी माल नसताना टोकन सिस्टीम चालू ठेवणं हे आता सध्या योग्य वाटत नाही, त्यामुळे टोकन सिस्टीम आता बंद केलेली आहे. आपण बिंदास माल नाशिकसाठी किती लागेल तेवढा आपण आणू शकता आणि आजची आज पेमेंट देण्याची जी व्यवस्था आहे त्याचा फायदा घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये आपला जास्तीचा रेट मिळण्यासाठी जो ग्राहक वर्ग देशभरातला, त्याचबरोबर बांगलादेश, नेपाळ, मलेशिया, दुबई या ठिकाणचा ग्राहक वर्ग सुद्धा आपल्या माल खरेदीसाठी सज्ज असताना आपण जर आला असाल तर नक्कीच आपल्याला त्याचा अनुभव आला असेल. पण जर आपण आला नसाल तर आपण एकदा मोकळं या की आधुनिक टेक्नॉलॉजीने ग्रेडिंग मशीन की एक सेकंदामध्ये पस्तीस वेळा फोटो काढून अगदी त्या साईजनुसार, ग्लिजिंगनुसार डॅमेज असेल, खरडा असेल बाजूला निघतो, वजनाप्रमाणे माल बाजूला निघतो किंवा त्याच्यामध्ये राहण्याची सुविधा, ट्रान्सपोर्टिंगची उभे ट्रान्सपोर्टच्या गाड्या उभ्या करण्याची सुविधा, व्यापाऱ्यांना पॅकिंगची व्यवस्था, असं चांगलं मार्केट जे सुविधापूर्ण जे नटलेलं आहे, थाटलेलं आहे, एकदा पाहायला या. आणि आजपासून टोकन सिस्टीम आपण हप्त्यासाठी बंद करतोय, त्याचा नक्की फायदा घ्या. हेच कळकळीचं आव्हान मी माझ्या उत्तर महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी बांधवांना, डाळिंब उत्पादक उत्पादकांना किंवा ड्रॅगन फ्रूट असेल पेरू उत्पादकांना सर्वांनाच आव्हान, कळकळीचं आव्हान करतो. धन्यवाद.